तुम्ही पाहतात आरोग्यदूत न्यूज. पाचोरा तालुक्यातील गाळण येथील शेत शिवारात अवैधरित्या सुरू असलेले गावठी दारूसह हातभट्टीसह लागणारे ऐंशी हजार रुपये किमतीचे रसायन पोलिसांच्या पथकाने उद्ध्वस्त केले आहे. तालुक्यातील गाळण येथील अवैधरित्या गावठी दारू हातभट्टी सुरू असल्याची गोपनीय माहिती मिळताच जळगाव येथील स्थानिक गुन्हे शाखेचे police head constable Laxman Patil, police constable Bhushan Patil यांच्यासह पाचोरा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अशोक पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कॉन्स्टेबल विनोद पाटील, दिनेश पाटील यांनी गाळण येथे सुरू असलेल्या अवैध गावठी दारू हातभट्टीवर धाड टाकत घटनास्थळीवरील ऐंशी हजार रुपये किमतीचे कच्चे रसायनसह तयार गावठी दारू उद्ध्वस्त केल्याची कारवाई केली आहे. या धडक कारवाईने परिसरातील अवैध गावठी दारू हातभट्टी चालवणाऱ्याचे धाबे दणाणले आहेत. आरोग्यदूत न्यूज पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.